श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वसंत पंचमी. उद्या 14 फेब्रुवारी 2024 आणि आज आहे माघी गणेश जयंती. तुम्हा सर्वांना माघी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वसंत पंचमीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वसंत पंचमीला आपण सरस्वती मातेची पूजा कशी करावी, शुभ वेळ काय असणार आहे, नैवेद्य काय अर्पण करावा, वसंत पंचमीचे महत्त्व काय आहे आणि त्यासोबतच आपण आपल्या मुलांसाठी काही प्रभावी उपाय या दिवशी करायचे आहेत, ज्यामुळे माता सरस्वतीच्या कृपेने आपल्या मुलांची प्रगती होते आणि शिक्षणामधील त्यांच्या अडचणी दूर व्हायला मदत होत असते. धार्मिक मान्यतेनुसार ज्ञान आणि विद्येची देवी सरस्वती वसंत पंचमीच्या दिवशी प्रकट झाली. या दिवशी विद्या, संगीत आणि कलेची देवी माता सरस्वतीची पूजा केली जाते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला म्हणजेच पाचव्या दिवशी वसंत पंचमी ही येत असते, जी उद्या आलेली आहे. वसंत पंचमीचा दिवस हा शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी पंचांग न पाहता विवाह, गृहप्रवेश, मुंडन, नामकरण विधी तर या गोष्टी केल्या तरीसुद्धा चालत असते. देवी सरस्वती ही बुद्धी आणि ज्ञानाचा स्तोत्र मानली जाते आणि पंचांगानुसार यंदा वसंत पंचमी 14 फेब्रुवारी 2024ला आहे. माघ मासातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी ही 13 फेब्रुवारीला दुपारी 2:41 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 14 फेब्रुवारीला दुपारी 12:39 समाप्ती होईल. उदय तिथीनुसार 14 फेब्रुवारीला वसंत पंचमी आहे. ज्योतिषांच्या मते वसंत पंचमीच्या दिवशी दोषरहित उत्कृष्ट योग तयार होत असतो आणि यामुळे हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी लग्न करणाऱ्या जोड्या ह्या 7 जन्म एकत्र राहतात अशी सुद्धा मान्यता आहे. शास्त्रानुसार या तिथीला शुभ कार्यासाठी पंचांग पाहण्याची गरज नसते. आता यावर्षी योगायोग म्हणजे 14 फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे आहे आणि वसंत पंचमी तर हे सुद्धा एकाच दिवशी आलेले आहेत. आता पाहूया की शुभमुहूर्त काय आहे. प्रत्येक तिथीचा स्वतःचा असा एक शुभमुहूर्त असतो आणि त्या शुभ वेळेत आपण जर सरस्वती देवीची आराधना केली तर त्याचे विशेष फळ आपल्याला मिळत असते. यावर्षीचा शुभमुहूर्त जो आहे तर तो आहे सकाळी 7:01 ते 12:35 आणि या वेळेमध्ये देवी सरस्वतीची पूजा करणे हे शुभ आहे. आता पूजा कशी करायची तर एका पाटावरती वस्त्र अंथरायचं आहे, शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याखाली दिव्याला आसन द्यायचं आहे. दिवा प्रज्वलित केल्यावर दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुम्ही ऑलरेडी देवघरामध्ये गणपती बाप्पांची पूजा केली असेल आणि सेपरेट तुम्ही जर सरस्वती मातेची पूजा करणार असाल तर मग तुम्ही गणपती बाप्पांची पूजा नाही केली तरी चालेल आणि केली तरीही चालेल.
बाप्पांना सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाप्पांची स्थापना करून त्यांना हळदी कुंकू, अक्षता, दुर्वा, जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे. नैवेद्य म्हणून गुळ खोबरे ठेवायचे आहे आणि यानंतर माता सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती त्या पाटावरती ठेवायची आहे. यानंतर देवीला आपल्याला पिवळे वस्त्र घालायचे आहे. जर तुमच्याकडे मूर्ती असेल आणि जर देवीसाठी पिवळे वस्त्र असेल तर ते घाला. देवीला पिवळ्या अक्षता अर्पण करायच्या आहेत, पिवळी फुले, पिवळी फळे, त्यासोबतच पिवळी मिठाईसुद्धा अर्पण करायची आहे. तसेच माता सरस्वती चालिसासुद्धा पठण करायचे आहे आणि पूजा झाल्यावर आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य काय असावा तर तांदळाची खीर बनवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला केशर घालायचं आहे. तांदूळ जे आहेत तर ते चंद्र आणि केशर जे आहेत तर ते गुरुग्रहाला समर्पित आहेत. त्यामुळे आपण जर या नैवेद्याचे ग्रहण केले आणि हाच नैवेद्य जर आपण इतरांना वाटला तर आपल्या आयुष्यामध्ये जी काही प्रगती आहे तर ती होत असते आणि आपल्या जीवनामध्ये आनंद आणि विद्या जी आहे, ज्ञान आहे तर ते सुद्धा वाढत असते. तसेच या दिवशी धार्मिक पुस्तके, शालोपयोगी वस्तू जसे की पेन असतील, वह्या, पुस्तके तर या गोष्टींचे दान करावे. पिवळ्या मिठाई असतील किंवा पिवळी फळे, पिवळे वस्त्र तर हे जरी दान केले तरीसुद्धा आपल्याला माता सरस्वतीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता हे झालं की आपल्याला वसंत पंचमीचं महत्त्व काय आहे, नैवेद्य काय दाखवायचा, पूजा कशी करायची, कोणत्या वेळेत करायची. आता पाहूया की आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी काही उपाय. या व्हिडिओमध्ये आपण 5 उपाय पाहणार आहोत. बघा, सर्वात पहिला उपाय म्हणजे मुलांनी सरस्वतीची पूजा करावी. जर तुमच्या मुलाला अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, अभ्यासामध्ये लक्ष विचलित होत असेल, मन लागत नसेल तर तुमच्या मुलाला देवी सरस्वतीची पूजा करायला सांगा. मुलाच्या हातून माता सरस्वतीला पिवळी फुले, पिवळ्या अक्षता, पिवळी फळे, पिवळी मिठाई तर या गोष्टी अर्पण करा. यामुळे देवी प्रसन्न होते आणि मुलाच्या मानसिक विकासासाठी आशीर्वाद देत असते. यानंतरचा दुसरा उपाय आहे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी. तर वसंत पंचमीच्या दिवशी मुलांकडून गरजूंना वह्या आणि पेन तर या वस्तू दान द्या. असे केल्याने वाणीतील दोष दूर होतात आणि मुलांची स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. मुलांचे मन अध्यात्माकडे जर तुम्हाला वळवायचे असेल तर सरस्वती मातेच्या चरणी वही, पेन या गोष्टी अर्पण करा आणि नंतर हे वही आणि पेन आहे तर ते त्या मुलाने वापरावे. यानंतरचा तिसरा उपाय आहे की जर अभ्यासामध्ये अडथळे निर्माण होत असतील तर काय करायचं? तर अभ्यासामध्ये जर अडथळे निर्माण होत असतील तर तुम्हाला वसंत पंचमीच्या दिवशी तुमच्या मुलाच्या हातून माता सरस्वतीला पांढरे चंदन अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर सरस्वती मातेचा मंत्र जो आहे तर तो 108 वेळेला म्हणायचा आहे. अभ्यासामध्ये यश जे आहे तर ते मिळत असते. सरस्वती मातेचा मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा.
ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा. तर हा मंत्र 108 वेळेला आपल्या मुलांना म्हणायला सांगायचा आहे किंवा तुम्ही स्वतः म्हटला तरीसुद्धा चालेल. तसेच ध्येयावरती जर लक्ष केंद्रित करायचे असेल, तुमच्या मुलाला काही त्याचे ध्येय जे आहे तर ते अचीव करण्यासाठी एकाग्रतेने अभ्यास करता यावा, तर यासाठी माता सरस्वतीचे चित्र हे ज्या ठिकाणी मूल अभ्यास करते तर त्या ठिकाणी त्यांच्या अभ्यासाच्या टेबलाजवळ किंवा अभ्यासाच्या खोलीमध्ये आपल्याला ठेवायचे आहे. त्यांना यामुळे अभ्यासामध्ये गोडी निर्माण होते. तसेच मुलांची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर ज्या मुलांना वर्गामध्ये बोलण्यामध्ये अडचण येत आहे किंवा परीक्षेमध्ये खूप अभ्यास करूनही ज्यांना लिहिता येत नाही तर त्यांनी काय करायचं आहे, या दिवशी म्हणजे उद्या वसंत पंचमीला चांदीची तार घ्या किंवा तुम्ही दर्भाची काडी घेतली तरीसुद्धा चालेल. दर्भाची काडी ही ज्या ठिकाणी पूजा साहित्य मिळते तर त्या ठिकाणी मिळते आणि ही काय करायचं आहे की मधामध्ये बुडवायची आहे किंवा तुम्ही तुमचं बोट मधामध्ये बुडवा आणि मुलाच्या जिभेवरती एम हे अक्षर लिहायचं आहे. एम हे अक्षर लिहायचं आणि यामुळे काय होतं की मुलाची जी प्रगती आहे तर ती होत असते. आणि आपल्याला हा जो उपाय आहे तर तो जर आपण वसंत पंचमीच्या दिवशी केला तर त्याचे अत्यंत असे शुभ फळ मिळत असते. माता सरस्वतीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत असते. हा जो उपाय आहे तर तो कोणीही करू शकतं, म्हणजे 5च्या 5 उपाय आहेत, मुले स्वतः करू शकतात किंवा त्यांच्या आईवडिलांनी जरी केले तरीसुद्धा चालतील. आणि दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. जर मुलांनी हा उपाय केला नाही आणि तुम्ही हा उपाय करणार असाल तर उपाय करताना आपल्या मुलांना आपल्या जवळ बसवायचे आहे. त्यासोबतच आपल्या मुलांकडून संध्याकाळच्या वेळेला रामरक्षा जी आहे तर ती तुम्ही म्हणून घ्या. जर त्यांना जमत असेल तर, मूल जर मोठं असेल तर तुम्ही त्यांच्याकडून रामरक्षेचे पठण करू शकता. मूल जर लहान असेल तर तुम्ही स्वतः रामरक्षा जी आहे तर त्याचे पठण करा किंवा तुम्ही फक्त ऐकले तरीही चालेल.